हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्मिताज किचनमध्ये. तुम्ही थंबनेल आणि टायटलवरून समजलाच असेल काय बनवलेलं आहे. तर आज आपण बनवलेले आहे बांगड्या फिश थाली आमच्या कोळी पद्धतीमध्ये. पाहू शकता मस्तपैकी झणझणीत झालेलं आहे काळवण आणि भाकरीसोबत अतिशय छान लागतं. अशाच माझ्या नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग चला करूया आपण सुरुवात. आपण पाच बांगडे घेतलेले आहेत, त्याच्यातून दोन आपण काळवणासाठी कट करून घेतलेले आहेत आणि तीन फ्राय करण्यासाठी केलेले आहेत. पाहू शकता कट वगैरे मारलेले आहेत, पण धुवून स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता आपण त्यासाठी लागणारं साहित्य पाहू. एक चमच गरम मसाला घेतलेला आहे, चिंच घेतलेला आहे एक लिंबाचा गोळा एवढा आणि ती भिजत घातलेली आहे. एक चमच अद्रक लसूण पेस्ट, कोली मसाला घेतला आहे चार चमच, चवीप्रमाणे मीठ, हळदी पावडर आणि तेल घेतलेलं आहे आणि वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतलेली आहे. ते आपण खलबत्त्यामध्ये ठेचून घेणार आहोत. पाहू शकता अशा प्रकारे ठेचून घ्यायचे आहे. आता आता अख्खेवाले बांगडे आहेत ते आपण घेतलेले आहेत, त्याच्यावर अद्रक लसूण पेस्ट एक चमच घालून घेतलेले आहे. आता थोडासा गरम मसाला अर्धा चमच एवढा, अर्धा चमच हळदी पावडर आणि दोन चमच कोळी मसाला घालणार आहोत आणि चिंचेचं पाणी टाकणार आहोत त्याच्यामध्ये थोडंसं आणि थोडंसं चवीप्रमाणे मीठ थोडं आपण कालवणामध्ये टाकायला ठेवणार आहोत. अगदी सोपी रेसिपी आहे, एकदा नक्की ट्राय करून पहा. थोडंसं तेल आता आपण चांगलं चोळून घेणार मसाला, सर्व बाजूने चांगला मसाला चोळून घ्यायचा आहे आणि पाच ते दहा मिनिटासाठी आपण रेस्टसाठी ठेवणार आहोत, जेणेकरून मसाला त्याला मुरेल. आता सर्व बाजूने मसाला चांगला चोळून झालेला आहे. आता आपण पाच ते दहा मिनिटासाठी त्याला ठेवून देणार आहोत झाकण देऊन. आता एका टोपामध्ये लसूण आणि कोथिंबीर ठेचून घेतली होती ती टाकून घेतलेली आहे. आता दोन चम्मच तेल, अर्धा चमच हळदी पावडर, अर्धा चमच गरम मसाला आणि चवीप्रमाणे मीठ, दोन चमच कोळी मसाला. आता आपण चांगला मिक्स करून घेणार आहोत तो. सगळीकडून चांगलं मिक्स करून चांगलं मळून घ्यायचं आहे. चिंच भिजत घातली होती ना, ती आता आपण त्याच्यामध्ये टाकून ती पण चांगली मळून घेणार आहोत. ह्याच्याने कालवण खूप छान लागतं आणि त्याच्यामध्ये मिक्स पण होतं. अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता मसाला चांगला मिक्स करून झालेला आहे. आता आपण कट करून ठेवलेले आहेत बांगडे, ते त्याच्यामध्ये आपण टाकून घेतलेले आहेत. तर ते पण चांगले मिक्स करून त्याला पण चांगला मसाला लागला पाहिजे. आता आपण थोडं थोडं करून पाणी टाकणार आहोत. थोडं थोडं करून टाकायचं अशा प्रकारे. ही आमची कोळी लोकांची रेसिपी आहे, पाहू शकता. काहीही न वेळ लागता झटपट होते ही रेसिपी. पटकन बनवा. तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी ॲड करू शकता. मी इथं छोटे दोन ग्लास पाणी ॲड केलेले आहेत. आता आपण गॅसवर ठेवणार आहोत टोप. चांगली उकळी आली पाहिजे. आता पाहू शकता उकळी यायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. पाहू शकता आता उकळी आलेली आहे. आता आपण चार ते पाच मिनिटासाठी झाकण देऊन कालवणाला ठेवणार आहोत गॅसवर. आता चार ते पाच मिनटं झालेली आहेत, पाहू शकता कालवण पण थोडं आटलेलं आहे आणि आपले बांगडे पण शिजलेले आहेत.
पाहू शकता मस्त झालेला आहे रस्सा. आपण अजून दोन ते तीन मिनिटांसाठी शिजवणार आहोत. आता आपण गॅस बंद करणार आहोत. तर झालेला आहे कालवण. झाकण देऊन आपण बाजूला ठेवणार आहोत. आता आपण तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. आता त्याच्यामध्ये एक चमच तेल टाकलेलं आहे आपण. तेल सर्व बाजूने पसरवून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये चार ते पाच लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकलेल्या आहेत. आता तेलाला चांगली उकळी आलेली आहे. मगाशी आपण बांगडे मिक्स करून ठेवले होते, ते आता आपण एक एक करून तव्यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि चांगल्या प्रकारे फ्राय करून घ्यायचे आहेत. दोन ते तीन मिनटं एक एक बाजूने शिजवून घ्यायचे आहेत. आता आपण पलटी करून घेणार आहोत. आता आपण दुसरी बाजू पलटी करून घेणार आहोत. सर्व बाजूने चांगला शिजवून घ्यायचं. पाटीचा कणा असतो तो पण शिजवून घेणार आहोत. आता आपले सर्व बाजूने चांगलं शिजवून झालेलं आहे, तर पाहू शकता. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. आता सर्व करण्यासाठी रेडी आहे बांगडा फ्राय आणि बांगड्यांचं कालवण. पाहू शकता. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय.